हे पद्मा रुपयाला आणायला गेली का तिथंच राहिली? किती वेळची गेली तर अजून याचा काही पत्ताच नाही आहे. किती वेळची गेलती? म्या म्हटलं येतं का नाही येत. गेली होती तर पोराला आणायला, आला नाही काय तो? दिसून नाही राहिला.
येऊन राहिला ना, येऊन राहिला, मागच असन येऊन राहिला. या पोट्ट्याला म्हटलं चल लवकर, ते हे पोट्टे घुसडू घुसडू करते. काय रे कुठं राहिला होता?
कुठं नाही ना आई, तू जास्त मागवतो, येऊनच तर राहिलो होतो. रुपया इकडे ये. माय बहीण काय झालं काय माहित नाही बाबा, तशी मला कधी बोलवत नाही. काय झालं तो काहून बोलून राहिले तर? क- क- काय झालं बाबा? एवढा काय भीतो मी काय राक्षस गिक्षक तो काय? हा क क क- करून राहिला तिथं तर मी म्हणून राहिलो तुले का केव्हापर्यंत घरी राहशील? तुझी मुदत तर सांग घरी राहायची. बाबा काय म्हणून राहिले तुम्ही? म- मला काही समजलं नाही. अरे काम धंदा काही पाहतं का नाही पाहत म्हटलं, का असंच जीवन झोपण्या झोपण्यात आणि मोबाईल पाहण्यात घालवतो? हा काही पाहणी लागत काय? कामधंदा काही करा नाही लागत काय? काही विचार नाही काय कामधंदा करायचा? हो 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 आहे ना बाबा, आहे ना. आहे काय मग काय करायचं आहे तर? काय करायचं आहे पुढे चालून? हा कोणतं काम करायचं आहे सांग. बाबा तुम्ही जे म्हणाल ते. अरे मी तर तुला काही करायला लावन, मग तू काय काही करून घेशील काय? पण स्वतः माणसाला आवड राहिली पाहिजे ना कोणत्याही गोष्टीत. आवड राहिली तर ते काम चांगलं होते. तुला कायच्यात आवड आहे सांग, काय लावून देऊ तुले? तुला एखादं दुकान लावून देऊ का एखादा धंदा चालू करून देऊ? सांग तू जे म्हणशील ते. कपड्या गिपड्याचं दुकान टाकून देऊ का चपलीचं टाकून देऊ? मये आराम करायचे दिवस संपले, आता लावते मै बापा मै सेटलमेंट. हा दुकानाचे दुकानं लावून देतो म्हणते. काय माहित काय करते आणि काय नाही तो. पण याच्या समोर बोलणं काही आपल्याला जमतच नाही. याच्या समोर जास्त अगो बोललो का मग तेच लाता खाजी. हा असेच आहे मी बाबा, जास्त बोलूच नाही देत. बस एक शब्द दोन शब्द गोष्ट खतम, विषय संपला. काय म्हणतो मग, कायची दुकान लावतो सांग. अं, बाबा तुम्ही जे म्हणाल ते कपड्या गिपड्याचं टाकून द्या ना, कपड्याचं टाकून द्या. अं, करतो मग मी. अं, क कपड्याचं माझ्या दोन तीन मित्राची दुकान आहे, अं, ते सांगते मग थोडंसं कसं काय करावं लागते तर थोडंसं नॉलेजही भेटते मग. आणि दुसरं कोणत्या वस्तूचं मला नॉलेजही नाही आहे ना, तसं तर कपड्याच्या दुकानाचंही नाही आहे म्हणा, पण विचारपूस करून घेईन. आणि माझे मित्र आहे सपोर्टले, मग ते सांगतेच मग असं करा तसं करा, एवढ्यात आणा एवढ्यात विका. पण अं, दुसऱ्या गोष्टीचं तर काहीच एक्सपिरियन्स नाही आहे ना बाबा मला, मग त्याच्यात पैसा लावा तर डुबून जाईन ना. हा कपड्याचाच करून पाहतो. पहा मग एखादी कपड्या गिपड्याची दुकान लावून द्या, बस तुम्ही त्याच्यात. अरे तुझ्या मित्राच्या नादी नको लागू, तुझे मित्र पाहिले मी लय चांगले आहे, लय चांगली पट्टी पडवते तुले. हा त्याच्या नादी तर लागू लागू तू असा झाला. मित्र गित्राच्या याच्यात करायचं, मी एखादा तुले भरोशाचा माणूस देईन सोबत. हा तू सांगते तुले कसं काय करायचं म्हणून धंदा. आता महिला ओळखी पाडकी आहे ना, त्याच्यातून एखादा एक्सपिरियन्सवाला माणूस देऊन देईन तुझ्यासोबत, तुला समजते आणि तो थोडासा सांगते तुले. हा बरं पाहतो मग मी एखादी मार्केटात दुकान पाहतो, भाडं किडं द्यायला लागेल ना त्याचं, आणि मलाही भरा लागन. पाहतो मी ताल जोड लावून सगळं. हा तुला व्यवस्थित सगळं काही करून देतो. हम्म, मग जमलं ना, जाशील ना का बसशील घरात अजून? लावून तर देतो मी दुकान, पण तुला जा लागन तिथं, नाही तर तू म्हणशील का मी दुकान खोलून द्यायची बाबा तुम्ही टाकून द्या आणि मी घरात राहतो, अशा काही जमणार नाही. नाही हो बाबा, जाईन ना जाईन ना.
अव रुपयाचे बाबा जाते ना तो, तुम्ही एक वेळा विश्वास तर करा त्याच्यावर, जाते तो, करते सगळं काही बरोबर. आता तुम्ही त्याला म्हटलं तर त्यानं तुम्हाला नाही म्हटलं काय? एका शब्दातच तर तुम्हाला हो म्हटलं त्यानं. हा करन तो, तुम्ही काही काळजी नका करू. आणि पाय बाबू.
काय आई?
पाय खाणारे लय भेटते पण जोडणारे भेटत नाही. आणि दोन पैसे कमावले ना तर बायको समोर आपली इज्जतही राहते, नाही तर मग बायकोही काही इज्जत करत नाही. हा हे गोष्ट ध्यानात ठेवजो तू. आता तिने किती वेळा म्हटलं काम पा काम पा काम पा, बरोबर आहे ना तिचं. हा काम तर पास लागन, केव्हापर्यंत घरी बसशील? आज दोन आहे, दोनाचे तीन होईन, काम तर करायलाच लागन ना बाबू. हा पाय आता स्वतःवर लक्ष दे. हा थोडंसं दिमाग चालव आणि चांगला धंदा पाणी कर काही. आता तू तर एवढा काही शिकला सवरला आहे नाही, नाही तर एखादी जॉब मॉब केली असती, एवढा माठ पैसा आहे भरूनही दिला असता, एखादी सरकारी मरकारी नोकरी लागली असती तर. पण त्याच्यात मनच नव्हतं ना तुया.
असं हिनं केलं मग है ना, रश्मीनं केलं हे सगळं काही. तिला चांगलं थोडी ना दिसून राहिलो तुम्ही घरात होतो तर. तिनं लावलं म्हणले मार्गी है ना. तशी लय हुशार आहे ते, तिला माहीत आहे कुठं काय बोलायला लागते आणि कुठून कुठं करंट लागते म्हणून. लय हुशार आहे मी बायको तशी. हा आता लावलं ना मला कामी लावलं ना तिनं, तिला चांगलं वाटून राहिलं होतं, तिचं पोट दुखून राहिलं तुम्ही घरात होतो तर.
काय म्हणून राहिली मी रुपया, माझी गोष्ट ध्यानात आहे ना तुया?
हो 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 नाही हो करतो ना मी सगळं करतो. सांग ना बाबाले लावून द्या म्हणा एखादी दुकान, करतो मी सगळं काही. पद्मा, मला असं वाटते याच्या बायकोनं ह्याला रस्त्यानं लावलं. हा जे आपण नाही करू शकलो ना ते बायकोनं करून दाखवलं याच्या.
हो हो मलाही तसं वाटते, पण चांगलं आहे ना, चांगलं आहे, कामाधंदी राहिलं तर चांगलंच आहे. झाडझूड गिडझूड केली ना तर मस्त लागते. पाय आता आजूबाजूचे लेकरही खेळते अंगणात येऊन. हा काही रुतत गिततही नाही त्याले, काडीने ना गोटाने मस्त वाटते आता. हा लेकराईले चांगलं होऊन जाते आणि आपल्यालाही चांगलं होऊन जाते, मस्तच वाटते आता. शांताई बसल्या वाटते तिथं. हा बोलतो त्याच्यासोबत दोन शब्द. शांताई झाले कामं? हो माय झाले कामं. काय हाय झाडझूड गिडझूड होती, दोन तीन भांडे होते, घासघूस केले आणि झाडझुडे करून घेतली, झाले कामं गिमं झाले. आता बसली इथं. आता कसं शाळेचे लेकरं येते ना, खेळन ते अंगणात चांगलं वाटते, लेकरं बाहेर राहिले तर अंगणात, तर बसली होती इथं. पण तू कुठे चालली इथं? कुठं नाही, मी झाडझूड गिडझूड केली, भांडे गिंडे घासले. आता म्हटलं मच्छ माणसाला आले उशिरा अजून, ते येते संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत. काय करू म्हटलं घरात बसून, ते इकडेच आली होती तर तुम्ही दिसल्या तर येऊन गेली इथं. आली तर मग बस ना, बस बस उलीशी मये मन रमते. आता लेकरं केव्हा येते आणि केव्हा नाही, आता एकटीला गमत आहे नाही व, हुरहुर लागते. बस दोन शब्द बोलणे होते त्यासोबत. काय म्हणते तब्येत पाणी चांगली आहे, बरं वाटून राहिलं आता? हो हो काय होणार आहे तब्येतीले, आता एवढं तेवढं तर दुखतच राहते, त्याला कोण गिनानते. चांगली आहे तब्येत गिब्येत चांगली आहे. हा तुझ्या घरचं कसं काय आहे? चांगलं आहे ना, घरी काय होणार आहे, चांगले आहे. ते जाते आता कामावर, मागं नव्हते, मागं किती दिवस घरी होते, आता लागलं म्हणते चालू झालं म्हणते काम. आता रेती बंद होती ना, रेती चालू झाली तर कामही चालू झालं. आता चालले राज कामावर, रोज चालले आता, फक्त एकच दिवस घरी राहते पेमेंटच्या दिवशी, नाही तर रोज जाते आता कामावर. असं असं अशा साध्या सुध्या गोष्टी केल्या ना तर मला चांगलं नाही वाटत. सांगू काय शांत आईले त्या दिवसचं, ते म्हणता काकू सांगून राहिली होती तर. हां सांगून देतो. हां काय म्हणते तर, हां खरंच त्याची सून अशी आहे काय तर विचारतो, अशी आहे का तर म्हणून जसे सांगून राहिला होत्या तर त्या का म्हणता काकूच अशी आहे तर विचारू काय. पण काय म्हणून ह्या आता किती की म्हटलं तर ह्या जावा जावाच होय ना, येईना दोघी एक होऊन जा आणि मला एकटं टाकून द्या. हां मग मलाच बोलाव, जाऊ दे बोलन तर बोलन, काय होणार आहे, बोलनच ना, जीव तर निघीन माया, बोलूनच देतो, माया पोटात काही गोष्ट राहत नाही. हां विचारतो येईले.
अहो काय झालं बाई सुशीला, सांग ना, काही विचारायचं आहे काही सांगायचं आहे का तुले? हा तशी तर काही येत नाही तू, तुले काही सांगायचं असन तेव्हा चाली हो बाई तू. हा तसं काही तुझ्या चक्कर गिक्कर काही होत नाही. म्हाताऱ्या कुताऱ्या माणसासोबत काय बोलशील तू, काही सांगायचं असन तुले? <laughs> नाही नाही हो शांताई, सांगायचं नाही आहे, पण मला एक गोष्ट विचारायची होती तुम्हाला. गोष्ट विचार ना तर काय विचारतं तर काय आहे बाप्पा तुझ्या मनात सांग सांग, जर मला माहीत असेल त्याचं उत्तर तर देतो मग मी. का हो शांताई, हे मंदा काकूची सून राधिका कशी आहे, चांगली आहे का अशीच आहे? काहून हो बाई, तुला काय काम पडलं तिच्यासोबत? हा ते कशी राव आणि तुला काय करावं लागते पण मंदू मंदा काकू जाणे आणि तिची सून जाणे, तुले तू काय खोल पाण्यात पडतं बाप्पा? हा आणि तुला काय रे पडली तिच्या स्वभावाची, कशी आहे आणि कशी नाही तर? अहो शांताई, मला काय करावं लागते, कोणाच्या घरचं कोणी कसंही राव, पण जेव्हा चार चौघात गोष्टी करते तर मग चार चौघाची गोष्ट होऊन जाते ना ते. चार चौघाची काय म्हणून राहिली तू, बरोबर बोल. अहो शांताई, आता तुम्हाला काय सांगू, त्या दिवशी आम्ही असंच बसलो होतो, ते रंजना काकू ना शेंगा आणल्या होत्या तुरीच्या, दाणेगिनी काढत बसलो होतो, मी होती, शशिकला होती, रंजना काकू होती. तर तेवढ्यात म्हटलं हे मंदा काकू आली आणि सुनीच्या घराने करून राहिली होती ते, म्हणे मै सून असं करते तसं करते म्हणे, सांडूपड करते आणि लय मोठा स्वयंपाक करून ठेवून देते, मग फेकण्यात जाते आणि असं तसं लय म्हणून राहिली होती तिच्या बाऱ्यात. माझ्या सुनीनं म्हणे पाहिलं नाही म्हणे तिच्या घरी, म्हणे तिच्या घरी लयच गरिबी आहे म्हणे, तिच्या घरी ना घर आहे म्हणे ना शेत आहे म्हणे, आणि घरी झोपड्यासारखंच आहे म्हणे, काहीच नाही पाहिलं म्हणे, आणि इथं पाहायला भेटते म्हणे तर निसती म्हणे माजल्यासारखी करते म्हणे, इकडच्या तिकडे फेक फाक करते म्हणे, मार एवढं मोठं करून ठेवून देते म्हणे, अशी म्हणून राहिली होती बाप्पा ते म्हणता काकू. तर माझ्या मनात नाही का अशी शंका आली, म्हटलं विचारून पाहा म्हटलं शांता आईले का खरंच हे गोष्ट खरी आहे का म्हणून, अशीच आहे का म्हणून त्याची सून, हा का अजून काही आहे बा म्हणून म्हटलं कानावर टाकून द्या तुमची गोष्ट. माय बाई कशी आहे मंदा काय माहीत, घरातल्या गोष्टी गल्लीत करते, साऱ्या गावात फैलवते, हा आणि करते अशा लोकांजवळ का ते साऱ्या गावात सांगन. इले काय माहीत काय सुचते आणि काय नाही, तर कशीच बाई आहे हे आणि कशीच नाही, स्वतःच्या घराची बदनामी करते स्वतःच्या तोंडानं. अम्मा शांताई तुम्ही कसे बोलता? हा आम्ही काय चांगलं नाही का पप्पा? आता त्या बोलल्या स्वतःच्या तोंडून, आम्ही काय त्याने म्हटलं काय म्हणा म्हणून असं? आता माझ्या मनात शंका होती बाई म्हणून मी विचारलं तुम्हाला, तुम्हाला विचारून काय चूक केली का बाप्पा? हा माहीत राहिलं पाहिजे ना कोणता व्यक्ती कोणत्या स्वभावाचा आहे. आता त्याची सून जर अशी असन तर मग जरासं सांभाळूनच राहावं लागेल ना तिच्यापेक्षा, तिच्यापासून. त्या मंदापेक्षा मैसून लय चांगली आहे म्हटलं, मै राधिका लयच चांगली आहे, सगळीची कदर करते, सगळेचं ऐकून घेते, हा सगळेसोबत प्रेमानं बोलते. अजून कशी सून पाहिजे तिले? मान्य करतो मी गरीब आहे ते, तिच्या घरचे लोक गरीब आहे, तिचं माहेर, पण गरीब आहे म्हणजे काय तिला काय समजत नाही काय? हा एवढी चांगली पोरगी आणि फालतूच बदनामी करते. ह्या अशा सासवाईनी पाहिल्या कुठं पाहिले, स्वतःच्या सुनीची स्वतःच्या तोंडून बद बदनामी करते, फक्त त्याला बोलायला पाहिजे, ते काही बोलते ना मनात आलं तसं. हा अशा बायकीच्या तोंडाला काही लाज नाही राहत.
मग काय म्हणता का काय खोटी बोलून राहिली होती काय? माय बाई पाय बरं, हा कशा सासू आहे बाप्पा, स्वतःच्या सु सुनीची बदनामी करते एवढ्या मोठ्या बाई. हा खरंच बोलून राहिला तुम्ही, लाजाच नाही राहत अशा सासवाईले, खरंच लाजा नाही राहत. पण असं म्हणा, आता मला सांगायचं होतं तुम्हाला तर सांगून दिलं. हा आता जा तुम्ही, मला काम आहे पडले. आता येईन मैचे पाहुणी घरी येईन माझ्या मैचा माणूस, तर परा लागेल ना घरी आता. ये तुम्ही नंतर, आता कामही पडले आहे. मंदा काकूच्या सुनेच्या बारात बोलली तर ह्या बुडीलाच लागून गेली मिरची. हा आता मला काय माहीत बाप्पा यायचं घरचं काय ताल आहे काय नाही. आता मला म्हटलं म्हणून नाही विचारलं. हा त्याच्यात माझी काय गलती आहे? तुम्ही चार लोकांसमोर गोष्टी करा तर कोणी ना कोणी तर बोलणारच आहे. आता कोणी काय सगळे काय मनात धरून बसते काय? चला बाप्पा, बुडी चांगलीच गरम झाली, निघतो आता इथून, नाही तर बुडी मलाच बोलत बसन. काय होय बाप्पा हे मंदाई, हा मंदाईले काहीच लाज नाही राहिली, स्वतःच्या सुनेची बदनामी करून राहिली. हा एवढी चांगली सून आणि या बायकोले काय आहे, हे बायको तर चोंडकी आहेच. आता पहिले आली तर म्हणे सगळे कामं झाले म्हणे घरचे म्हणे, आणि आता म्हणते का मग घरचे कामं व्हायचे आहे म्हणते. कधी काही बोलते आणि कधी काही बोलते. अशा चोंडक्या बायासमोर घरातल्या गोष्टी करा लागते काय? हा आता तिनं मला म्हटलं, तिने ह्याही विचार नाही केला का हे घरचीच बायको आहे म्हणून. हा घरी सांगन म्हणून काही जाऊन, पण तरी ते मला बोलली ना, सांगितलं ना तिनं मला. आता अशीच ते पूर्ण गावात पेरन, हा माझ्या राधिकाची बदनामी करून ठेवन. काय करावं ह्या मंदाचं? हा विचारही नाही करत कोणासमोर काय बोलावं काय नाही, बस बकबक करत राहते. हा स्वतःच्या तोंडून स्वतःची घराचं हे करते, धिंगाणा करते. अशी बायको बाप्पा कोणत्या कामाची नाही आहे राहिले. आज एक सून आहे आणि उद्या दोन सून येईन तर काय मग काय करन तर एखादं नगारा घेऊन साऱ्या गावात सांगन काय तर सुनेच्या बाऱ्यात. पोटात तर पचवतच नाही कोणती गोष्ट, पण पचवा लायकीची नाही आहे ना गोष्ट. एवढी चांगली सून काय पचवणार आहे, उलट तर सून पचवून राहिली तिले. हा सुनीच्या ना तिचं टिकून राहिलं, नाही तर दुसरी सून बस तिचं करून देते औंध उबडं. या राधिकाला काय झालं? किती वेळची दरवाजाच्या इकडे पाहून राहिली? हा हिले कामं गिमं सुचून नाही राहिले काय? मॅटासारखी एकसारखीच पाहून राहिली दरवाजाच्या इकडे, काय पाहते आणि काय नाही तर. राधिका, हो सासूबाई, काहून झाले काय कामं गिमं झाले काय? आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी नाही करा लागत काय? एकसारखी दरवाजाच्या इकडे पाहून राहिली, किती वेळचं माझ्या तुझ्यावर लक्ष आहे, नुसती दरवाजाच्या इकडे पाहतं काय पाहून राहिली तू? हो आत्तेबाई, कामं गिमं सगळे झाले, झाडझोडही झाली, भांडे गिंडे होते पाच वाजताचे, चायगी बनवला तर तर ते झाले, आता फक्त स्वयंपाकच राहिला. हो काय, पण तू एवढ्या ना वाट पाहून राहिली, मला असं वाटलं का त्या माहेरच्या इकडूनच कोणी येऊन राहिलं काय? नाही नाही आत्तेबाई, माहेरातून कोणीच नाही येऊन राहिलं. ते आज पिवचीच्या जॉबचा पहिला दिवस होता ना, तर म्हटलं याची वेळ झाली त्याची, आता येईनच ते, म्हणून त्याचीच वाट पाहून राहिली होती. अहो आता येईनच ना तो, कुठं राहणार आहे, घरी नेईन तर. हा तर तू काय स्वयंपाकाला तर हे करता काय, उशीर करता काय अजून? मग तुझे सासरे येते तर ते म्हणते भूक लागली, उशीरून जाते मग जेवण करायचे. असं कर तू पहिले स्वयंपाक कर, येतेच तो, कुठं जाणार आहे, येईनच. बरं करते मग मी स्वयंपाकाची तयारी करते. हे राधिका लयच हुशार आहे, नवऱ्याच्या पुढे पुढेच करते. हा नवऱ्याला जरासा फटकू नाही देत का पाय बा मला किती फिकर आहे तुई, है ना? म्हणजे माय बापाला काही फिकरच नाही आहे, सारी फिकर इलेच आहे नवऱ्याची.
आता किती वेळची वाट पाहून राहिली होती मी पियुषीची. आणि नाही ये याच्या वेळेस म्हणते मला स्वयंपाक कर म्हणते. आता स्वयंपाक मीच करन ना, कोणी तर करणार आहे नाही. आणि थोडासा दहा पंधरा मिनिट थांबली असती तिथं तर काय झालं असतं. पण माझ्या सासूला लस खुपतो मी, लस खुपतो. काय करू आता, करतो स्वयंपाक. येईनच म्हणा आता पियुषची, लवकर लवकर स्वयंपाक करून घेतो. चला तर मग आपली यूट्यूब फॅमिली, आता मी तर पियुषचीच्या आवडीचंच बनवतो सगळं काही. पण बनवायच्या अगोदर पहिले माझ्या सासूला विचारायला लागन, नाही तर मग म्हणान का त्या मनानंच केलं सगळं काही. हां, त्याला विचारून येतो आणि मग सुरुवात करतो स्वयंपाकाची. तेव्हापर्यंत तुम्ही आमचे व्हिडिओ पहा. आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हाईप नक्कीच द्या. आता आपण घेऊ आपल्या माय बहिणीचे नाव, ज्यांनी आपल्याला छान छान कमेंट केली. हा, अशीच राधिकाला साथ द्या आणि राधिकाला पुढे न्या. ज्योतिताई पोचलवार, गिरीश बोडखे, शुभदाताई गोठणकर, डोंबिवली वेस्ट मुंबई, सुजाताताई ढेरे, सुषमा ताई गुल्हाने, हितेश डहाके, प्राचीताई मुडे संभाजीनगर, ललिताताई भरडे, रमेश राऊत, कविताताई सुनारकर, सुनंदाताई दुसाने, प्रियंकाताई वानखडे, ललिताई वानखडे शेंदुरजना घाट, मनोज रघुवंशी, निर्मला रघुवंशी बल्लारपूर, रंजनाताई इंगोले, मराठी लताताई. तर या सर्वांचे खूप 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 धन्यवाद. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यापर्यंत धन्यवाद.